नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आजची गोष्ट जरा वेगळी आहे. सगळ्या पक्ष्यांना पाणी मिळवून देण्यासाठी एका कावळ्याने काय शक्कल लढवली ते आपण आजच्या गोष्टीत ऐकणार आहोत. ऐकूया? चला तर. एका गावात पाण्याची एक मोठी खोल विहीर होती. गावातले सगळे लोक त्या विहिरीवरच पाणी भरायला येत असत. विहिरीच्या जवळच एक मोठं झाड होतं. त्या झाडावर एक कावळा राहत असे. कित्येक दिवस तो कावळा त्या खोल विहिरीतलं पाणी काढून पिण्याचा प्रयत्न करायचा, पण तो विहिरीजवळ गेला की लगेचच कोणीतरी येऊन त्याला पळवून लावत असे. शेजारच्या चिमणी, कोकिळा आणि अशा बऱ्याच पक्ष्यांची हीच एक अडचण होती. आता पक्ष्यांनी पाणी प्यायचं तरी कुठून? हा प्रश्न सोडवायला म्हणून सगळे पक्षी एके दिवशी त्या विहिरीजवळच्या झाडावर भेटले. कावळा म्हणाला, कित्येक वेळेला आपण या माणसांना सांगण्याचा किती प्रयत्न केला की आपल्यालाही थोडंसं पाणी विहिरीतून काढून द्या, ती किती खोल आहे, पण कुणीच आपली मदत करत नाहीये. आता काय बरं करूया? एक बगळा म्हणाला, एक उपाय म्हणजे आपण महाराजांनाच जाऊन विनंती करू की आपल्यालाही एक छोटासा वेगळा हौद बांधून द्यावा. प्यायला पाणी न मिळाल्याने किती त्रास होतोय. कावळा म्हणाला, ठीक आहे, मी आजच जाऊन महाराजांना विनंती करून येतो. ठरल्याप्रमाणे कावळा राजवाड्यावर जातो. बाहेर दोन पहारेदार शिपाई उभे असतात. ते विचारतात, काय रे कावळ्या, कुठे चाललायस? कावळा त्यांना म्हणतो, शिपाई दादा, मला महाराजांना भेटायचंय. आम्हा पक्ष्यांची पाण्याची मोठी अडचण झाली आहे, ते त्यांना कळवायचंय. शिपाई त्याला म्हणतात, इथे माणसांचेच प्रश्न सोडवायचे आहेत, त्यात तुमचा पक्ष्यांचा प्रश्न कुठून सोडवणार महाराज? तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. कावळा हताश होऊन परत झाडावर येऊन बसतो आणि झालेला सगळा प्रकार सगळ्या पक्षी मित्रांना सांगतो. सगळे पक्षी दुःखी होतात आणि आपापल्या घरी निघून जातात. पण कावळा मात्र हार मानणाऱ्यातला नसतो. तो मनाशी ठरवतो, राजाचं लक्ष वेधून घ्यायचा आणखीन एक उपाय आहे. आता बघू राजा राजवाड्यावर कसा नाही बोलवत ते. कावळा झाडावर बरेच छोटे छोटे दगड गोळा करून ठेवतो. सकाळी त्या विहिरीमधून जेव्हा लोक पाणी भरून न्यायला लागतात तेव्हा तो प्रत्येकाच्या मडक्यामध्ये असे बरेच दगड टाकतो.
पाण्यामध्ये काहीतरी पडलंय म्हणून पाणी नेणारे लोक तिथेच आपलं मडकं उलटं करून पाणी ओतून टाकतात आणि पुन्हा विहिरीतून पाणी भरून घेतात. विहिरीजवळ ओतलेलं पाणी बाकी पक्षी येऊन प्यायला लागतात. काही वेळाला असं झाल्यावर लोकांना लक्षात येतं की झाडावरचा कावळाच हे सगळे दगड वरून टाकतोय. विहिरीवर आलेले कित्येक जण त्या कावळ्याला पळवून लावायचा प्रयत्न करतात, पण तो काही झाडावरून हटत नाही. शेवटी लोक जाऊन राजाकडे कावळ्याची तक्रार करतात. राजा दोन शिपाई पाठवतो आणि त्या कावळ्याला बंदी बनवून घेऊन यायला सांगतो. या आदेशाचं पालन करत ते शिपाई कावळ्याला बंदी बनवून आणतात, म्हणजेच पकडून आणतात. राजा त्याला विचारतो, काय रे, तू पाण्याच्या घागरींमध्ये झाडावर बसून दगड टाकतोस, खरं आहे का हे? कावळा म्हणतो, होय महाराज, पण. राजा म्हणला, मग तुला शिक्षा हवीच, पाणी खराब करतोस होय रे? कावळा म्हणतो, पण महाराज माझं ऐकून तरी घ्या. ते न ऐकताच राजा शिपायांना हुकूम करतो, शिपाई या कावळ्याला नेऊन टाका तेलात. शिपाई त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कावळ्याला तेलात टाकतात. पण कावळा मुळीच घाबरत नाही, उलट तो गाणंच म्हणायला लागतो. कानात तेल घालूया बाबा, कानात तेल घालूया. अरेच्चा, शिपाई एकमेकांकडे बघतच बसतात. त्यांना कळतच नाही की हा कावळा अचानक गाणं कसं गातोय ते. शिपाई पुन्हा कावळ्याला राजाकडे आणतात आणि म्हणतात, महाराज, तेलात टाकलं तरी याला काहीच वाटलं नाही, तो आपला गाणंच म्हणतोय. राजा आश्चर्याने म्हणतो, काय, कावळा गातोय? मग टाका त्याला काट्याकुट्यात. शिपायांनी कावळ्याला उचलून काट्याकुट्यात टाकलं. कावळ्याच्या अंगभर काटे टोचतात तरी तो रडत नाही. तो तर परत गाणं म्हणायला लागतो, काट्यानी कान टोचूया बाबा, काट्यानी कान टोचूया. एकानंतर एक अशा बऱ्याच शिक्षा करून शेवटी शिपाईच दमतात. राजा सुद्धा या कावळ्याचं वागणं बघून अगदी हैराण होतो. त्याला पुन्हा दरबारात घेऊन येतो आणि विचारतो, काय रे कावळ्या, तुला कोणत्याच शिक्षेने कसं काय फरक पडत नाहीये, तू एवढा आनंदी कसा काय? त्यावर कावळा म्हणतो, महाराज, खरं तर मला या सगळ्या शिक्षांनी खूप त्रास होतोय, पण करणार काय, तुमचं लक्ष वेधून घेण्याचा मला हा एकच उपाय सुचला. पाणी भरायला आलेल्या सगळ्यांच्या हंड्यात दगड टाकण्यामध्ये हेच तर कारण होतं. तुमच्यापर्यंत पोचण्याचा आम्ही सर्व पक्ष्यांनी खूप प्रयत्न केला, तेव्हा मला काही राजवाड्यात आत येऊ पण दिलं नाही, म्हणून शेवटी हा असा उपाय करावा लागला.
महाराज त्याला म्हणतात, बरं बोल, काय म्हणणं आहे तुझं, काय समस्या आहे? कावळा त्यांना सांगतो, महाराज, आपल्या गावातली विहीर खूप खोल आहे. तिथे जाऊन पाणी पिण्याचा मी आणि माझ्या मित्रांनी खूप प्रयत्न केला, पण एवढ्या खालून पाणी काढणं आम्हाला शक्य नाही आहे. परत बाकी लोक जे तिथे पाणी भरून घ्यायला येतात ते पण आम्हाला सारखे उडवून लावतात. मग पाणी प्यायला आम्ही जायचं कुठे? आम्हाला मदत करा. राजा विचार करतो, हे तर खूपच वाईट होतंय पक्ष्यांबरोबर. तो शिपायांना आदेश देतो, ह्या सर्व पक्ष्यांसाठी विहिरीजवळच एक हौद बांधून दिला जावा आणि तिथे पाणी पिण्याची परवानगी फक्त पक्षी आणि प्राण्यांना असेल. तसेच यापुढे पक्षी आणि प्राण्यांच्या समस्या दरबारात येऊन सांगण्यापासून कुणी त्यांना अडवू नये. आपल्या शिपायांना राजा अशी तंबी देतो आणि त्या कावळ्याला सोडून देतो. झालेला प्रकार कावळा झाडावर येऊन त्याच्या मित्रांना सांगतो. सगळ्या पक्ष्यांना त्याचं खूप कौतुक वाटतं आणि ते सगळे कावळ्याची पाठ थोपटतात, त्याचे खूप आभारही मानतात. मी आहे कावकाव कावळा, सांगतो तुम्हाला विचार वेगळा. नको भांडण नको तंटा, आपण सगळे मित्र, एकमेका मदत करू, राहू आपण एकत्र. काय बालमित्रांनो, तुम्ही पण तुमच्या खिडकीत बाल्कनीत आलेल्या पक्ष्यांना असंच पाणी देणार ना?
नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? मुलांनो, छोट्यांच्या गोष्टींची तीन पुस्तकं, शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री, ही तुम्हाला खूप आवडतायत आणि तुमचे आई-बाबासुद्धा व्हॉइस मेसेजेस करून, ईमेल करून आम्हाला आवर्जून सांगतायत. यासाठी खास आज मी तुमचे आभार मानायला इथे आली आहे. गोष्टी अशाच वाचत राहा, ऐकत राहा. आणि हो, तुमच्यापैकी कोणी अजूनही ही पुस्तकं घेतली नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आजच आपल्या प्रती ऑर्डर करा आणि वाचनाचा आनंद घ्या. अच्छा.